संघर्षाच्या काळात आणि अघोषित आणीबाणीच्या विरोधात ही मोठी लढाई आहे. अधिकारांचा गैरवापर करून पक्ष फोडले, नेते फोडले तरी सामान्य कार्यकर्ता इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. चेहऱ्यावर नम्रता आणि विनम्रपणे बोलणारा माणूस अशी ओळख असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांची आहे. मावळ लोकसभेत येत्या 13 मेला मशालच्या चिन्हासमोर बटन दाबून संजोग वाघेरे पाटील यांच्यासारखा चांगला माणूस निवडून देऊ. Maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान विचार दाखवून देण्याची हीच वेळ आहे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री तथा आमदार शशिकांत शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले. मावळ लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ रविवारी दिनांक 7 एप्रिल रहाटणीत आयोजित महाविकास आघाडीच्या मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख तथा आमदार सचिन अहिर, माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, स्वराज इंडियाचे नेते मानव कांबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शहराध्यक्ष तुषार कामठे, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, महिला शहराध्यक्ष ज्योती निंबाळकर, युवक शहराध्यक्ष इम्रान शेख, काँग्रेस पदाधिकारी गौतम अरगडे, महिला शहराध्यक्ष सायली नडे, माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंतधर, मिनल यादव, आम आदमी पार्टीचे पदवीधर प्रदेशाध्यक्ष चेतन बेंद्रे, शहराध्यक्ष मीना जावळे, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, मावळ लोकसभा प्रचार प्रमुख योगेश बाबर, माजी उपमहापौर दत्ता वाघेरे, समाजवादी पक्षाचे शहराध्यक्ष BD Yadav, Sambhaji ब्रिगेडचे प्रवीण कदम, सतीश काळे, युवा सेना जिल्हा प्रमुख अनिकेत घुले, शहर प्रमुख चेतन पवार, भरत नायडू, आशिष ठोंबरे, काशीनाथ नखाते, अनिता तुतारे, गणेश दराडे, काशीनाथ जगताप यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, काँग्रेस, संभाजी ब्रिगेडसह सर्व पक्ष संघटना यांचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, असं नाही आहे, नाहीतर प्रदेशचे सचिव आहेत, इतर जे काँग्रेस पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत. कैलास कदमचं मला स्वतः बोलणं झालं, संग्रामजींचा काल रात्रीच कॅन्सल झाला होता, असं नाही का नाही आहे. आणि संग्राम पाटीलजी कोपरखानेमध्ये संजोग वाघेरेंसाठी, शशिकांत शिंदे आणि सुप्रियाताई सुळे या तिघांसाठी देखील आम्हाला 4-4:30ला भेटणार आहे. तर असं काय नाही. हां, मात्र एक नक्की आहे की सांगलीच्या बद्दल काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते आणि विशेषतः त्या भागाचे जे नेते आहेत त्यांचा आग्रह आहेत आणि प्रत्येक पक्षाला मला असं वाटतं आपल्या नेतृत्वाकडे आग्रह धरण्याचा तो अधिकार आहे. पण उद्यापर्यंत या सर्व गोष्टीला विराम मिळेल अशातली आम्ही अपेक्षा आहे. अनेक भागांमध्ये किंवा आपण उल्लेख केल्याप्रमाणे इकडे तसं नाही आहे असं मला वाटते. पण आपला जर सुतवाद असेल की असं आहे तर मला वाटत नाही की याच्यात काही फार मोठी गोष्ट आहे. आपण एका दोन दिवसामध्ये सर्व बदल दिसेल. उलटे आमचे दोन्ही शहर प्रमुख इकडे पुण्यातले आज धंगेकरजींबरोबर पूर्ण खांद्याला खांदा लावून आज काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आघाडीमध्ये निश्चितपणे एकजुटीने आम्ही पुढे जाऊ.
म्हणजे महाविकास आघाडीचे जे सर्व घटक पक्ष आहेत ते मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी एकजुटीने काम करत आहेत असं म्हणता येईल.
नाही, आता आहे म्हणजे बघा कसं आहे ते कोण कोणाच्या इकडे आहेत, तिकडे आहेत, अशी जी भूमिका ही आहे आता नाही. फॉर्म भरायपर्यंत या सर्व एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न, म्हणजे आम्ही प्रचारामध्ये फार पुढाकार घेतलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि म्हणून आमची ही प्रचाराची पण देखील सुरुवात झाली फॉर्म भरायच्या अगोदर. म्हणजे मी तर त्यांना आता तेच सांगत होतो की आता या सर्व खर्चाचा पण देखील एक भाग आहे, तोही आपल्याला कोड ऑफ कंडक्टमध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. आणि म्हणून मूळ जो प्रचार फॉर्म भरल्यानंतर राहील. आणि मला निश्चितपणे आत्मविश्वास आहे आणि मी स्वतः मॉनिटर करतोय की जसं मी बारामतीला जाऊन आलो काल, जसं मी आवाहन केल्याप्रमाणे शिरूरमध्ये पण आहेत, जसं पुण्यामध्ये आमची सर्व लोक मिळून काम करतात, या जिल्ह्यामध्ये एकजूट राखण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून करू आणि ते निश्चितपणे होईल असं मला आत्मविश्वास.
भाऊ, देवेंद्र फडणवीस म्हणतात की ही निवडणूक जे आहे ते नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कॅन्डिडेट देतात. तुम्ही बारामतीचं म्हणता, ते बारामतीचं बोलत असताना ते असं म्हणतायत.
कसं आहे की ते एका बाजूला एक वेगळी भूमिका मांडतात, इंदापूरमध्ये वेगळी भूमिका मांडतात, विदर्भमध्ये वेगळी भूमिका मांडतात. त्यांच्या भूमिकेबद्दल कुठेतरी स्पष्टता नाही आहे. जर खऱ्या अर्थाने जर त्यांना मोदींच्या नावाने मतं मिळत आहेत किंवा त्यांना वाटते की ही निवडणूक आहे, मग त्यांनी राज्यांमध्ये सत्तांतर करण्याची गरज नव्हती आणि असे एक सोडून दोन दोन उपमुख्यमंत्री किंवा एक सोडून अनेक मंत्रिमंडळांचे सहकारी आणि 105 आमदारांचा असलेला पक्षाला फक्तच सत्ताचा फक्त छोटासा भाग आणि बाकी सर्वांना द्या, हे त्यांनी करण्याची गरज लागली नसती. तर ही निवडणूक मुळामध्येच महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या विचाराने झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे या राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत आणि या मताच्या माध्यमातून हे आपल्याला नजीकच्या काळामध्ये दिसेल.
भाऊ, खरं तर आज पदाधिकारी मेळावा होतोय, तुम्ही महाविकास आघाडी आहे, तुमच्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत, परंतु या ठिकाणी काँग्रेसचा पदाधिकारी स्थानिक दिसत नाही,
मी अगोदरच उत्तर दिलं, प्रदेशचे सचिव इकडे आहेत, कैलास हे स्थानिक पण आलेत ना, कार्यकर्ते आहेत, महिलांचे पण आहेत आणि युवक
स्थानिक पदाधिकारी दिसत नाही, शहराध्यक्ष दिसत नाही.
विद्यार्थीचे पण आहेत. शहर प्रमुख त्यांचा इंटकचा अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यामुळे त्यांचा स्वतःचा कार्यक्रम आहे, त्यांचाही आता कदाचित फोन वाजतो नाही आहे, तर हे तेही देखील त्यांच्या कार्यक्रमात आहेत. आणि संग्रामचा कालच संध्याकाळी कोपरखानेला त्यांची मिटिंग होती आणि योगायोगाने ती मिटिंग आमच्यासाठीच लावली आहे म्हणून ते येऊ शकले नाही, पण असं काय वाटत नाही. पण जसं मी सांगितल्याप्रमाणे की फॉर्म भरण्याची तारीख ही आता आम्ही 23 तारीख नक्की केलेली आहे, निश्चित केलेली आहे. त्यावेळी ही सर्व मंडळी तुम्हाला दिसतील.
भाऊ.
संजय वाघेरेंची जेव्हा हे झाली त्याच्यानंतर आप्पा बारणे जे सिटिंग MP आहेत त्यांचे, तुमचं काय अनालिसिस आहे या सीटवर?
मिळेल कोणासोबत? मिळेल कोणासोबत?
काय म्हणजे कारण की गेल्या वर्षी पण
ज्या पक्ष साधा आहे
सी, आम्ही
आप्पा बारणे जिंकून आले होते, आत्ताचे
तो लगेच
कसं आहे, आम्ही जो बारकाईने अनालिसिस केलेलं आहे ते याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची एक चांगली ताकद आम्हाला खालच्या तिन्ही पट्ट्यामध्ये मिळालेली आहे.
काय अनालिसिस आहे?
दुसऱ्या नंबरवरती विशेषतः कर्जत ही आमची सीट होती, तिकडचा आमदार जरी गेला असेल तरी देखील मतदार हा आमच्या बरोबर आहे. भोईर म्हणून पण सेकंड नंबरवरती आहे, म्हणजे तिकडचे जे अपक्ष आमदार जे निवडून आले ते फक्त 1001 मतांनी निवडून आलेले आहेत, तर तिकडे चांगली परिस्थिती आहे. आणि आमचा कॅन्डिडेट हे पिंपरीमध्येच असलेला आणि विशेषतः गावकीचा जो मोठ्या मिळणारा जो पाठिंबा आहे हे जर पाहिल्यानंतर आणि इतर सर्व सामाजिक दृष्टिकोनातून जे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा जो त्यांना पाठबळ जो मिळतोय, कदाचित आम्हाला आघाडी पिंपरी चिंचवड आणि मावळमधूनच मिळेल का अशी आमची अपेक्षा आहे. पण आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहोत, कॉन्फिडन्स आहोत पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही राहत आहोत. म्हणून आता एक एक बूथ वाईज आखणी करण्याचं काम केलेलं आहे. प्रभाग प्रभाग वाईज काही लोकांना जबाबदारी आम्ही वाटून दिलेली आहे आणि त्यांना मॉनिटरिंग करण्याचं काम आम्ही करतोय आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही ही सीट काढू.
सांगलीचा तिढा कधी सुटेल?
खरं तर आज मेळावा ज्यावेळेस होतोय त्यावेळेस
एका दोन दिवसामध्ये, कारण आजच संजय राऊत साहेबांशी माझी चर्चा झाली, कारण 18 तारखेला सुप्रियाताई सुळेजी आणि अमोल कोल्हे हे फॉर्म भरतायत, त्यांनी मला निमंत्रण केलं होतं. काल पवार साहेब पण मला बोलले आणि राऊत साहेबांना पण त्यांनी विनंती केली की तुम्ही बोला म्हणून मी आज त्यांना फोन केला होता. तर उद्या परवापर्यंत मला असं वाटते तिढा नाही आहे, पण जे स्पष्टीकरण किंवा जे आपल्या सर्वांच्या मनामध्ये जो प्रश्नचिन्ह आहे किंबहुना काही कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या लोकांमध्ये ते उद्या समजेल.
वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी अजून काही प्रयत्न होत आहेत का? म्हणजे आज अल्टिमेटम दिलं होतं नाना पटोलेंनी.
प्रयत्न आहे, परंतु काहींना यायचंच नसेल तर मग काय करायचं असा प्रश्न येतो. पण मला असं वाटत नाही की वंचितले पण असलेले जे अनेक नेते मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की आता ही निवडणूक ही फक्त सीटापुरता राहिलेली नाही, ही निवडणूक लोकशाही आणि विशेषतः परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटना वाचवण्यासाठी आहे. म्हणून मला असा आत्मविश्वास आहे की काही ना काय करून त्याच्यातून मार्ग निघाल, त्याच्यातून मार्ग नाही निघाला तरी देखील समाज म्हणून आम्ही सर्वजण महाविकास आघाडीवरती बरोबरती राहतील अशी अपेक्षा.
फ्लेक्सवरती दिघे साहेबांचा फोटो दिसतोय, नेमका अर्थ काय काय?
दिघे साहेब काय ही कोणाची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे. ह्याच्यामध्ये अगोदरच जे जे ज्या ज्या व्यक्तींना वाटते, कारण त्यांचा संबंध ज्या ज्या परिसरातल्या कार्यकर्त्याचा आला, ज्या त्या परिसरातले आहेत त्या तिकडच्या.
Siddhant Chaudhari, Star Maharashtra News, Pimpri Chinchwad.